नमस्कार, मुसाफिरमध्ये मी प्रसाद तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. कधी वाटतं आपलीच गर्दी झाली आहे स्वतःभोवती, तेव्हा बाहेर पडावं लागतं जग बघायला, फिरायला नाही, स्वतःला ऐकायला. ही आहे अशा नात्याची गोष्ट जी स्वतःचीच स्वतःसाठी आहे. आज गप्पा मारणार आहोत नितीन कान्हेरे यांच्याशी. तुमचं मुसाफिरमध्ये मनापासून स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
जग फिरावं असं तुम्हाला का वाटलं?
आपण एखाद्या ठिकाणाचं नाव ऐकलं, की रशिया, जपान, लहानपणी आपण अम अमेरिका अशा मोठ्या-मोठ्या देशांची नावं ऐकत होतो. त्यावेळेला मनात असं वाटायचं, की आप आपण पण त्या देशात कधी जावं? कधी जाऊया? पण मग असं छोट्या-छोट्या प्रवासातनं सुरुवात झाली. आधी काही भारतातल्या अ, अ, प्रदेशांना भेटी द्यायला सुरुवात केलेली आणि मग त्यानंतर मग अ, असं वाटलं, की आता एखादा परदेश प्रवास आपण करूया. अ, जग खूप मोठं आहे.
हो.
जर आपण अ, बघितलं तर आता अ, मान्यताप्राप्त असे एकशे सत्त्याण्णव देश आपल्या जगामध्ये आहेत.
आहे.
तर मग असं कुठेतरी वाटलं, की प्रत्येकाची एखादी बकेट लिस्ट असते. मग अ, आपली का नसावी बकेट लिस्ट? तर मग असा विचार केला, की आपण पण आपली एक अशी बकेट लिस्ट बनवावी, की ज्याच्यामध्ये एकशे सत्त्याण्णव देश अ, पाहण्याचा, भेट अ, तिथे व्हिजिट करण्याचा प्रयत्न आपण करावा. तर मग तशाने ती आवड निर्माण होत गेली. एक आधी एक देश बघितला, मग तो खूप छान वाटला. मग दुसरा देश बघितला. मग अ, असं वाटलं हां, मग हा जर इ इतका सुंदर असेल, तर आपण त्या चित्रामध्ये बघितलेलं असतं, आपण टीव्हीमध्ये, मालिकांमध्ये किंवा पिक्चरमध्ये पण बघितलेलं असतं.
हं.
तर मग म्हटलं चला आपण पण बघूया आणि तिथे गेल्यानंतर अ, अ, जे आपण चित्रामध्ये बघतो त्याच्यापेक्षा खूप सुंदर ते असतं. मग त्यातून ती आवड निर्माण होत गेली आणि तसा मग मी तो प्रयत्न पुढे चालू ठेवला.
प्रवास सुरू करायचं जेव्हा ठरवलं तेव्हा घरच्यांना काय सांगितलं?
आता घरच्यांना तसं माझी प्रवासाची जी आवड आहे ती घरच्यांना अगोदरपासूनच माहीत होती, की मी प्रवास करतो आणि अ, माझा जो ऑफिसचा जो जॉब आहे, त्यात पण बराचसा प्रवास मला करावा लागतो.
ओके.
मग तो प्रवास आणि मग माझी आवड आणि ह्या दोन्ही एकत्र जुळून आल्या.
सर्वात पहिलं ठिकाण कुठलं पाहिलं आणि विदेशातलं पहिलं ठिकाण कुठलं पाहिलं?
अच्छा. <chuckles> अ, भारतामध्ये अ, मुंबईच्या बाहेर जर पहिला मी कुठे गेलो असेल, तर तो पुण्याला गेलेलो.
ओके.
जे आपलं अ, म म सांस्कृतिक अ, शहर जे आहे ते.
शहर आहे.
तर अ, जेव्हा मुंबई म्हणजे फक्त अगोदर मुंबई माहीत होतं, की कसं असतं आणि जेव्हा पुण्यात गेलो तेव्हा असं वाटलं, "अरे वाह! किती छान आहे पुणे पण." की इतके दिवस अ, पुस्तकांमध्ये वाचत होतो, इतिहासाच्या पुस्तकामध्ये वाचत होतो. तो शाहिस्तेखानान अ, आपला लाल महल, त्यानंतर दगडूशेठ हलवाई आणि जेव्हा प्रत्यक्ष बघितलं त्यावेळेला ते अ, अरे वाह! खूपच छान वाटलं, की बाबा आपण आपलं शहर सोडून दुसरी पण शहरं अशी आहेत, की जिथे बघण्यासारख्या किंवा अनुभवण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत.
हा सगळा प्रवास तुम्ही सोलो करता?
इथे दोन अ, वेगवेगळे अ, पॅरामीटर होतात. एक तर आपण म्हणतो पिकनिक, जी आपण फॅमिलीसोबत करतो.
हं. फॅमिली पिकनिक वगैरे.
फॅमिली पिकनिक ज्याच्यामध्ये आपण अ, व्यवस्थित प्री प्लॅन करून त्या ठिकाणी जातो.
बरं.
एखादं हॉटेल, रिसॉर्ट बुक करतो. तिथे चार दिवस निवांतपणे राहतो आणि तिथून काही प्रेक्षणीय स्थळं बघून परत येतो. पण जेव्हा सोलो प्रवास आपण करतो, जेव्हा एकाने एकट्याने प्रवास करतो, तेव्हा तो मेजरली प्री प्लॅन नसतो. त्याच्यामध्ये फक्त ठिकाणं ठरवलेली असतात. पण तिथून पुढे कुठे जायचं ते आदल्या रात्री ठरतं आणि तिथल्या लोकांच्या अनुभवावरनं, की बाबा कोणीतरी सजेस्ट करतं, की तुम्ही ह्या शहरामध्ये आहात, तर तुम्ही आणखीन दुसऱ्या कुठल्यातरी अ, इथल्या ह्या जागेवर जा किंवा आणखीन त्या जागेवरती जा. मग त्याप्रमाणे मग ते प्लॅनिंग अ, चालू राहतं.
पहिल्यांदा सोलो ट्रिपवर जेव्हा गेलात, म्हणजे भारताबाहेर ऑफकोर्स पहिल्यांदा गेला असाल जेव्हा, तर कुठल्या शहरात, म्हणजे कुठल्या देशात गेलात, कुठल्या शहरात गेलात?
माझी जी स्वतःची अ, प्लॅन जी सोलो ट्रिप होती, ती होती भूतान. कारण का भूतान हा भारताला लागून असलेलाच देश आहे. तिथे मला फ्लाइट घ्यायची नव्हती, काही नव्हती. अ, दुसरं म्हणजे भूतानला व्हिसा अ, लागत नाही आहे. म्हणजे मी असं प्लॅन केलं, की सगळ्यात सो सोयीस्कर व्हावी, की पहिलीच प प परदेश प्र अ, ट्रिप आहे आणि त्यात अ, प्रॉब्लेम येऊ नये म्हणून मग मी भूतान अ, प्रिफर केलं आणि भूतानला गेलो.
प्रेफर केलं.
अ, बाय रोडनी रोड गेलो मी. बाय ट्रेन इथून मुंबई कलकत्ता, कलकत्त्यावरून भूतान बॉर्डर आणि तिथून भूतान बॉर्डरवरून अ, मी आतमध्ये अ, बाय अ, वॉक मी एंट्री केली तिथून.
ओके. पहिल्यांदा सोलो ट्रिपवर जेव्हा भूतानला गेलात तेव्हा एक्साइटमेंट होती की गोंधळच जास्त झाला?
अ, पहिल्यांदा जेव्हा सोलो ट्रिप केली तेव्हा अ, एक्साइटमेंट, गोंधळ असं बरंच काही होतं. कारण का अ, नवीन देश, तिथलं मोड ऑफ ट्रान्सपोर्ट माहीत नाही. अ, हॉटेल बुकिंग कसं करायचं त्याची काही जा माहिती नव्हती. त्यानंतर अ, आ इंटरनल प्रवास कसा करायचा तो माहीत नव्हता. अ, भूतान हा देश अ, एका बाजूनी चायनाने वेढलेला आहे. मग ती त्या देशामध्ये रिस्ट्रिक्शन्स आहेत प्रवासाची. मग ती कशी असतील? अ, ते सगळं म्हणजे दोन्ही मिक्सच होतं अशा प्रकारे, की बाबा अ, खरोखर माझी मी ट्रिप प्लॅन तर केलेली आहे, पण ती अ, पूर्ण होईल की नाही?
व्हिसा मिळताना कधी अडचण आली होती?
आत्तापर्यंत तरी मला कुठल्याच व्हिसामध्ये अडचण आलेली नाही.
हं.
अ, अ, व्हिसा मिळण्यासाठी फक्त अ, माझी जी पहिली अ, भूतान ट्रिप होती तिथे मात्र अडचण आलेली. अ, ती कशी झाली, की नॉर्मली अ, भूतानला अ, अ, व्हिसा नाही म्हणता येणार, पण एंट्री परमिट दिलं जातं. भूतान भूतान जो देश आहे तो एंट्री परमिट देतो इंडियन्सना. आणि त्यांचं कसं असतं, की तुम्ही जर फॅमिली असाल चार लोकं असाल, हसबंड, वाईफ, दोन मुलं, तर ते तुम्हाला सरळ-सरळ तिथे अ, त्यांचा तो माणूस बसलेला असतो व्हिसा ऑफिसर, तो आपला स्टॅम्प मारतो आणि एंट्री परमिट देऊन टाकतो.
बरं.
पण जेव्हा तुम्ही सोलो जाता ना, त्यावेळेला तो तुम्हाला एंट्री देत नाही. त्यांना असं वाटतं, की चायना बॉर्डर आहे, रिस्ट्रिक्टेड एरिया आहे. अ, एखादा सोलो माणूस, एखादा सिंगल माणूस तिथे कदाचित वेगळ्या कारणासाठी पण जाऊ शकतो, जे सिक्युरिटी प्रॉब्लेम होऊ शकतात. त्यासाठी अ, मला त्यांनी थांबवलं, की नाही तुम्ही जाऊ शकत नाही. मग अ, माझ्यासमोर मोठा प्रश्न उभा राहिला, की आता एवढ्या लांबून तर आलोय, म्हणजे मुंबई टू कलकत्ता तीस तासाचा प्रवास, त्यानंतर कलकत्ता टू अ, भूतान बॉर्डर दहा तासाचा प्रवास, असा जवळपास चाळीस तासाचा प्रवास करून मी भूतान बॉर्डरवरती आलोय आणि आता ह्यानी माझं जर मला एंट्री नाकारत असेल तर काय करायचं? मग विचार केला, की हे लोकं अ, सहप्रवासी कोण असेल तर आपल्याला सो हे करतात. मी म्हणेन मी तिथे पण शोधलं, की बाबा कोण सहप्रवासी माझ्यासारखा सोलो ट्रॅव्हल आहे का? की आम्ही दोघं जण आहेत म्हणून असं दाखवू. तो पण प्रयत्न असफल झाला. तिथे पण मला कोण भेटलं नाही. अ, व्हिसा ऑफिसचं गेट जवळपास टायमिंग त्यांचा संपत आलेला आणि नशिबाने मला एक तिथला हॉटेल अ, ओनर भेटला. तर तो मी म्हटलं मी सोलो आहे, असं-असं आहे. तर अ, तो म्हणाला ठीक आहे, माझ्या म ओळखीच्या हॉटेलमध्ये जर तुम्ही राहिलात तर मात्र मी तुम्हाला व्हिसा देण्यात मदत करतो. म्हटलं ठीक आहे चालेल. मग मी लगेच त्याच्याच हॉटेलमध्ये बुकिंग केलं आणि त्याच माणसाने मला व्हिसा ऑफिसरच्या समोर नेलं आणि त्याने माझा व्हिसा सँक्शन करून दिला. पण त्यानंतरचे जे जे दे देश मी फिरलो तिथे मला कुठल्याही व्हिसासाठी कोणताही प्रॉब्लेम आलेला नाही.
बरोबर.
एकदम खूप छान सुरळीतपणे पार पडलं. छोट्या-मोठ्या अडचणी तर येतच राहतात.
युरोपमध्ये सगळ्यात आवडलेला देश कुठचा?
अ, त्यातल्या त्यात आपण चांगले म्हटले तर जे नॉर्दर्न कंट्रीज आहेत त्याच्यामध्ये अ, बेल्जियम आहे, त्यानंतर अ, हे नेदरलँड आहे, अ, त्यानंतर खाली आल्यानंतर स्वित्झर्लंड खूप सुंदर देश आहे, अ, स्पेन खूप सुंदर देश आहे, इटली आहे तो एक खूप सुंदर देश आहे. म्हणजे असं मी असं नावं जर घेत राहिलो ना तर इतकी शहरं मी फिरलोय त्यावेळेला की प्रत्येक शहर हे एकापेक्षा एक सरसच होतं.
हं. तुमच्या मते प्रवास माणसाला काय शिकवतो?
अ, प्रवास माणसाला खूप काही शिकवतं. अ, तुम्ही जेव्हा मेडिटेशन करता तेव्हा अ, तुम्ही बाकीचे सगळे विचार विसरून जाता. तर प्रवास पण एक तसाच आहे, की जेव्हा तुम्ही प्रवास करत राहता ना, त्यावेळेला अ, एक प्रकारचं मी म्हणेन ते मेडिटेशनच आहे, की अ, तुम्हाला दुसरा कुठले विचार येत नाही, की मी समजा आज सोलो ट्रिपला निघालो आहे, तर माझ्यापुढे फक्त हेच विचार असतात, की मला ह्या डेस्टिनेशनवरून इकडे जायचं आहे, तर मी तो कसा जाईन, अ, मला तिथे काय राहायला मिळेल, तिथली अ, जागा कशा असतील, हेच विचार असतात. बाकी अदरवाईज माझ्या पाठीमागे काय चाललेलं आहे, की मला उद्या ऑफिसमध्ये जायचं आहे, मला ऑफिसमधली कामं करायची आहेत, तर कुठलाही अशा प्रकारचा विचार येत नाही. फक्त प्रवासाचं एक ध्येय असतं, की बाबा मला एवढा प्रवास करायचा आहे आणि तो पूर्ण करायचा आहे. त्यामुळे मी तर म्हणेन, की हा एक प्रकारचं मेडिटेशन चा एक प्रकार असू शकतो.
मेडिटेशनचा विषय काढला. ज्या वेळेला तुम्ही एवढा सगळा प्रवास करून आलात, आता बरेच देश तुम्ही फिरलेलात, आल्यानंतर तुमच्यामध्ये काय बदल झाले?
जेव्हा आपण प्रवास करायला शिकतो ना, तेव्हा अ, जसं अ, अनेक प्रकारची माणसं भेटतात. अनेक त्यांचे नेचर वेगवेगळे असतात. कोण रागीट असतं, कोण खूप शांत असतं, कोण कधी फसवणारं असतं, कोण तुम्हाला अं, चुकीच्या मार्गाने अ, म मार्ग दाखवणारी लोकं असतात, कोणी सपोर्टिव्ह असतं. पण अशा वेळेला प्रत्येक वेळेला एक पेशन्स ठेवावा लागतो प्रत्येक गोष्टीमध्ये. तर मला प्रवासाने ते खूप शिकवलं.
तुम्ही अशा ठिकाणी गेला तिथे शब्द नव्हते, पण आत्मा आपल्याशी बोलत असतो.
स्वित्झर्लंडची एक ट्रेन जर्नी आहे, जी बर्निना ट्रेन म्हणून म्हटलं जातं, की जी one of the touristic train त्यांची जी आहे पूर्ण अ, हिमालयातून जा सॉरी त्यांच्या बर्फाळ प्रदेशातून जाते आणि पूर्ण ती काचेची ट्रेन असते पूर्ण. आणि अशा वेळेला त्या ट्रेनमध्ये जवळपास आठ डबे असतात आणि त्यातल्या एका डब्यामध्ये मी बसलेलो होतो आणि तो ऑफ सीझन असल्यामुळे त्या अख्ख्या डब्यामध्ये फक्त मी एकटा आणि एकटा होतो. बाकी माझ्याबरोबर कोणी नव्हतं. तो डबा पूर्ण जसा काय मी रिझर्व्ह केलेला स्वित्झर्लंडमधल्या एका प्रीमियम ट्रेनमधला एक पूर्ण डबा माझ्यासाठी राखीव होता. आणि बाहेरून खूप सुंदर दृश्य, जशी तुम्ही मूव्हीमध्ये बघता मध्ये बघता किंवा अ, फोटोमध्ये बघता, तशा प्रकारची चित्र एकामागून एक सरकत होती. आणि त्यावेळेला मी एकटाच खूप त्या अ, दृश्यांचा आनंद घेत होतो. तो माझ्यासाठी खूप छान हे होता. मग तिथून त्या ते सगळं पूर्ण झाल्यानंतर मी घरी पण व्हिडिओ कॉल केला होता आणि सांगितलं होतं की हे बघा, हे मी इतक्या सुंदर दृश्यामधून चाललेलो आहे आणि ह्या प्रवासात मी फक्त एकटा आहे, इथे मला डिस्टर्ब करायला पण कोणी नाही आहे. तर एक एक अनुभूती, एक सुंदर अनुभूती ज्याला म्हणतात, तो तो एक क्षण होता.
भारतात फिरताना आणि विदेशात फिरताना फरक काय जाणवतो?
काही देश आहेत ते भारतासारखेच आहेत. पण काही जे प्रगत देश आहेत, जसं की सिंगापूर, मलेशिया, युरोपमधले काही देश, अ, तिथली ट्रान्सपोर्ट सिस्टम खूप छान आहे.
हं.
अ, लोकं जी असतात ती पण अ, फार अ, म्हणजे म सुसंस्कृत म्हणता येतील अशा प्रकारची असतात.
वेगवेगळ्या देशातल्या माणसांना भेटलात, त्यांच्याशी संवाद साधताना काही अडचणी आल्या?
पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे भाषेची अडचण असते. अ, प्रत्येकाला अ, एखादा क्वेशन जरी विचारायचा तरी पण नेम नेमका त्याला समजेल की नाही याची गॅरंटी नसते. भले आपल्याला त्या भाषेतले, मी ज्या देशात जातो त्या भाषेतले काही बेसिक शब्द अ, शिकून जातो, पण त्याचा काहीही उपयोग होत नाही तिथे. मग अशा वेळेला धावून येतं ते गुगल ट्रान्सलेटर. पण अं, काही देश आहेत युरोपमधले जिथे आपण समजा टुरिस्ट म्हणजे मेन सिटी सोडून जर बाहेर पडलो, अशा वेळेला लोकं इंग्लिश बोलत नाही. जरी त्यांना येत असेल तरी पण ती लोकं त्यांना भाषेचा जास्त अ, आदर असतो त्यांच्या. त्यामुळे मग ते त्यांच्या भाषेत संवाद साधतात. मग अशा वेळेला Google Translate is a, best आपल्याला सगळ्यासाठी ते उपयोगी पडून जातं.
असं. कधी Googleऐवजी तिथल्या लोकल म्हाताऱ्यांशी अ, बोललायत आणि नंतर मग त्यांच्या सांगण्यावरून कुठे रस्ता हरवलायत वगैरे झालंय असं?
<chuckles> अ, जसं मी कझाकिस्तानमध्ये फिरलो, उझबेकिस्तानमध्ये फिरलो, ज्या सेंट्रल एशियाच्या कंट्री आहेत. अ, तिथे आपण जेव्हा जातो, आपल्याकडे जसे परदेशी पाहुणे येतात आणि तेव्हा आपण त्यांना थोडा रिस्पेक्ट देऊन त्यांच्याबरोबर बोलतो, त्यांच्याशी संभाषण साधतो, त्यांना माहिती देतो. तर तिथे नेमकं तसंच होतं. आपण त्यांच्यासाठी परदेशी असतो, फॉरेनर्स असतो आणि आपण जर एखादं विचारलं ना, तर अ, अक्षरशः ती लोकं आपल्याला मदत खूप चांगली मदत करतात. म्हणजे अ, अ, उझबेक उझबेकिस्तानमधला एक अनुभव सांगतो. तिथे एका चप्पल शिवणारा माणूस होता. त्याला म्हटलं, की "बाबा रे, मला भाषेचा अड अडचण होती." मोबाईलमध्ये मी ट्रान्सलेट केलं, त्याला दाखवलं आणि अ, ते जे ठिकाण होतं जिथे मला जायचं होतं ते अराउंड तीन ते चार मिनिटाच्या अंतरावरती होतं. तर तो चप्पलवाला माणूस त्याचा कामधंदा सोडून तो सरळ मला दाखवायला आला. मला असं वाटलं थोडा पुढे नेईल. पण त्याने मला अक्षरशः तिथे जाऊन त्या बसवाल्याशी बोलून चार मिनिटं माझ्याबरोबर पायी चालत जाऊन बसवाल्याशी बोलून, की "बाबा ही ह्या माणसाला इथे-इथे जायचं आहे, तू सोडशील का?" वगैरे, वगैरे. सगळं त्यांचं बोलणं झालं आणि मला त्यांनी बसवलं. त्यानंतर मी त्याला पैसे देत होतो, की बाबा साधा चप्पल शिवणारा माणूस, म्हटलं थोडी मदत करूया. तर त्याने ते पण पैसे नाही घेतले. तर अशी पण माणसं भेटतात, की जी आपल्याला खूप मदत करतात. पण हरवलं वगैरे असं नाही आजपर्यंत झालेलं आहे. <chuckles>
मग एखाद्या देशात गेल्यावर करन्सीचा काही प्रॉब्लेम?
अ, करन्सीचा बऱ्याच वेळेला प्रॉब्लेम येतो.
हं.
पण आता कसं झालंय, एकदा प्रवास करायची आपल्याला सवय लागते ना, त्यानंतर मग अ, अ, तो प्रॉब्लेम प्रॉब्लेम राहत नाही.
हं.
आता बऱ्याच वेळेला मी काय करतो, की यूएस डॉलर माझ्यासोबत ठेवतो. कारण का यूएस डॉलर अशी वस्तू आहे, की जी जगामध्ये कुठेही चालते.
मगाशी तुर्कीचा विषय काढला.
हं, हं.
तुर्की म्हणजे थोडं अ, रिस्ट्रिक्टेड एरिया आणि तो सगळा.
हां, हां. हं, हं.
तिकडचा प्र जेव्हा प्रवास केला तो अनुभव कसा होता?
अ, तुर्की अ, कसं आहे, आत्ता जास्त न्यूजमध्ये आलेलं आहे. अदरवाईज तुर्की हा एक खूप सुंदर देश आहे. म्हणजे अ, युरोपसारखाच किंवा युरोपपेक्षा खूप सुंदर असं म्हणता येईल तुर्की हा देश आहे. तुर्कीमधलं इस्तानबुल शहर आहे. दोन खंडांमध्ये डिव्हाईड झालेलं आहे इस्तानबुल शहर. इस्तानबुलचा एक पार्ट एशिया खंडामध्ये येतो आणि एक पार्ट युरोप खंडामध्ये येतो. तर त्यांचं जी अ, शहराची जी धाटणी आहे ती पण तशीच आहे. एशियन साईड पूर्ण एशियनसारखी दिसते, युरोपियन साईड पूर्ण युरोपियनसारखी दिसते. तुर्की हा खूप सुंदर देश आहे, पण काही कारणांमुळे तो आता चर्चेमध्ये आलेला आहे. अदरवाईज तुर्की हा खूप सुंदर देश आहे.
लोकांना वाटतं की प्रवास करताना पैसे जास्त खर्च होतात. त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
<chuckles> अ, नाही, माझं मत ह्याच्या पूर्ण अ, अ, विरुद्ध आहे. पैसे जास्त खर्च होत नाही. जेव्हा आपण अ, सोलो ट्रिप करतो तेव्हा आपण अ, मी असा माझा प्रयत्न असतो, की अ, कमीत कमी खर्चामध्ये तो प्रवास व्हावा. मग अ, अशा वेळेला अ, माझा विमान प्रवास अशा प्रकारे मी मॅनेज करतो, की मला सगळ्यात स्वस्त तिकीट मिळून जातं. की समजा आता मी अ, म मुं मुंबई टू अ, युरोप जेव्हा ट्रॅव्हल केलं, तर साधारणपणे ते चाळीस हजार चाळीस ते पंचेचाळीस हजार पर्यंतचं रिटर्न फ्लाइट तिकीट होतं. जे की नॉर्मली अ, जे लोकं अ, रेग्युलर प्रवास करतात त्यांचं ऐंशी हजार साठ हजाराचं हे असतं.
रिटर्न.
रिटर्न फ्लाइट तिकीट, जे की मला चाळीस पंचेचाळीस हजारात प्रवास केला. तर युरोपमध्ये एक स्पेशल अ, म म अशी गोष्ट आहे की युरो अ, युरेल पास म्हणून मिळतो. तुम्ही दिलवाले दुल्हनिया मूव्हीजमध्ये बघितलं असेल, की काजोल आणि ते लोकं युरेलचा पास घेतात आणि मग ट्रेननी ते पूर्ण फिरतात. तसा तो युरेलचा पास मिळतो आणि मला तो साधारणपणे पास दोन महिन्याचा पास मला पन्नास हजाराला मिळाला होता. म्हणजे त्या पासमध्ये मी युरोपमधली कोणतीही ट्रेन घेऊ शकत होतो. युरोपमध्ये तुम्ही पॅरिस टू स्वित्झर्लंडचं जरी तिकीट काढलं, तरी ते दहा ते पंधरा हजार रुपयाचं तिकीट असतं. स्वित्झर्लंड टू स्पेन, बार्सिलोना जर तिकीट काढलं, तर ते पंधरा ते वीस हजार रुपये. अशा प्रकारे आपण जर प्रॉपर प्लॅनिंग केलं, तर खर्च कधीच जास्त येत नाही. तुम्ही जेव्हा पेपरमध्ये बघता जाहिराती वीणा वर्ल्ड किंवा इतर कुठल्यातरी मोठ्या कंपनीच्या, ज्याच्यामध्ये अ, त्यांचा खर्च असतो. पण तो त्यांचा पूर्ण ॲडव्हर्टाइजचा खर्च आणि त्यांचा राहण्याचा खर्च सगळा तो ॲड असतो.
राहण्याचा खर्च.
त्यामुळे प्रवास जर करायचा असेल तर सोलो करा आणि अ, खूप पैसे वाचवून बरेच देश फिरा.
सतत बाहेर फिरत असता. घर ही संकल्पना आता कशी वाटते?
तुम्ही कुठेही फिरा, पण घराची ओढ ही असतेच नेहमी. म्हणजे एक पर्टिक्युलर दिवस झाल्यानंतर असं वाटतं, नको आता परत जाऊया आपण.
हं.
तर घराची ओढ ही कायमच असते <chuckles> आणि ती तर मला वाटतं की बाबा अ, कमी नाही होणार. घरामध्ये जी शांती मिळते ती वेगळीच असते. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी प्रवास केल्यानंतर जेव्हा घरात येतो, तेव्हा पुन्हा रिलॅक्स झाल्यासारखं.
सगळ्यात जास्त काय आवडतं, फॅमिली पिकनिक की सोलो ट्रिप?
अ, दोघांचे पण म्हणजे अ, काय म्हणता येईल अ, अं, आनंद वेगवेगळेच असतात. म्हणजे सोलो ट्रिप करताना वेगळा आनंद असतो, फॅमिलीसोबत असताना एक वेगळा आनंद असतो. फॅमिलीसोबत असतो तेव्हा अ, मुलांना काहीतरी वेगळं दाखवायचं असतं, अ, काहीतरी वेगळे एक्सपिरियन्स करायचे असतात.
हं.
अ, सोलो ट्रिप करताना पण तसाच अनुभव असतो, पण त्यावेळेला मग काळजी हा प्रकार जास्त कमी असतो.
जेव्हा प्रवास संपतो तेव्हा काय उरतं, आठवणी की अंधुकता?
अ नाही, प्रवास संपतो तेव्हा पूर्ण आठवणी राहतात त्याच्या. जसं की अ, म्हणजे कधीही विचार केला तरी त्या खूप ज्या चांगल्या-चांगल्या आठवणी असतात ना, त्या अशा प पिक्चरसारख्या सरकत राहतात नेहमीच. अ, एक उदाहरण सांगतो तुम्हाला. असं कोणाला दुखवण्याचा हेतू नाही, पण तुम्ही एखादी महागडी वस्तू घेता बऱ्याच वेळेला. ती वस्तू घरात आल्यानंतर ती वस्तू मिळाल्याचा जो आनंद असतो ना, तो साधारणपणे अर्धा तास राहतो. अर्ध्या तासापेक्षा जास्त राहत नाही तो आनंद.
पण जेव्हा तुम्ही तेवढ्याच पैशाचा एखादा प्रवास करून जर आलात, तर तो तुमच्या पूर्ण लाईफपर्यंत तो आनंद राहतो. तुम्ही जेव्हा-जेव्हा आठवण कराल, की बाबा मी अशा-अशा ठिकाणी गेलेलो आणि त्या चांगल्या मेमरीज ज्या असतात, त्या तुम्हाला कायमच्या आठवणीत राहतील. तेव्हा तो तो जो आनंद मिळणार आहे ना, तो तुम्हाला कायमचा मिळत राहील.
भविष्यात कुठले कुठले प्रवास म्हणजे डेस्टिनेशन ठरवलेले आहेत?
तर अ, अजूनही म्हणजे जसं मी सुरुवातीला म्हटलं, की एकशे सत्त्याण्णव देश ऑफिशियल आहेत.
हं.
त्यापैकी फक्त पंचेचाळीस झालेले आहेत. <chuckles> म्हणजे अजून खूप मोठा स्कोप आहे प्रवासासाठी. तर माझं असं अ, अ, उद्देश आहे, म ध्येय आहे, की अ, जगातले सगळे देश एकदा तरी निदान प्रवास करावे. आणि रिसेंट जर म्हणाल तर अ, साधारणपणे मला रशिया फिरायला आवडेल.
धन्यवाद, तुम्ही एवढ्या आपुलकीने बोललात त्याबद्दल. <chuckles>
<laughs> खूप-खूप धन्यवाद. तुम्ही अ, अ, एवढा अ, चांगल्या प्रकारे माझ्याकडून माहिती घेतली.
हं.
या माहितीचा उपयोग जे अ, नेहमी प्रवास करणारे आहेत किंवा पर्यटक आहेत किंवा ज्यांना इच्छा आहे प्रवास करण्याची, तर त्यांना त्याचा उपयोग नक्कीच होईल.
नक्की होईल, नक्की होईल.
आणि अ, प्रत्येकाच्या प्रवासासाठी मी शुभेच्छा देईन. अ, मी बऱ्याच वेळेला बघितलेलं आहे, की जेव्हा माझा प्रवासाचं अ, गोष्टी लोकं ऐकतात, ती बऱ्याच वेळेला इन्स्पायर होतात आणि ती प्रवास करायला सुरुवात करतात. तर अ, मी सगळ्यांना सांगेन, की बाबा तुम्ही पण प्रवास करा, जग बघा. जग खूप सुंदर आहे. तुम्हाला अनेक गोष्टी शिकवेल. धन्यवाद. खूप-खूप धन्यवाद.
धन्यवाद.
<chuckles>